आणि हा आर्ट फ्युजन फेस्टीव्हल हा आपण हर्षल राजेशिर्के या कवयित्री ज्या आहेत त्यांना हा सगळा फेस्टिवल हा आपण समर्पित केलेला आहे. आणि त्याचबरोबरीनं एक दुःखद घटना आपल्याला माहीत असेल सगळ्यांना, आपण जे थिएटरशी संबंधित सगळे लोक आहोत, एक अत्यंत उमदा तरुण रंगकर्मी आणि अत्यंत थिएटरमध्ये क्रियाशील असलेला, सातत्यानं नव्या नव्या गोष्टींमध्ये सहभागी होणारा असा अत्यंत तरुण उमदा रंगकर्मी, त्याचं अपघाती निधन झालं. दोघंही त्याच्याबरोबर आणखी एक त्याचा मित्र, जे दोघंही तरुण भारत या पेपरसाठी काम करत होते, ते युवराज पाटील आणि मंदार कोलटकर, या दोघांचं निधन त्या अपघातामध्ये झालंय. मंदारचं जाणं हे थिएटरलाही, आमच्या रंगभूमीला सुद्धा खूप हानिकारक आहे आणि व्यक्तिगतरित्या एका मोठ्या टप्प्यावर तो आत्ता असताना आणि नव्या नव्या संधी त्याला आता इथून पुढे उपलब्ध होत असताना त्याचं असं देहावसन होणं हे प्रत्येक रंगकर्मीला अत्यंत दुःखद आणि वेदनादायी असं ही घटना आहे. त्यामुळे हा जो फेस्टिवल आहे आणि आजचा दिवस आहे तो दिवस सुद्धा मंदार कोलटकर या तरुण रंगकर्मीच्या स्मृतींना अर्पण आपण करतो आहोत. त्यासाठी मी आपणा सर्वांना विनंती करतो की हर्षल राजेशिर्के या कवयित्री ज्यांचा हा सगळा फेस्टिवल आपण त्यांना समर्पित करतो आहे, त्यांचं एक या कालखंडामध्ये निधन झालेलं आहे. साहित्य क्षेत्रामध्ये त्यांचं जे योगदान आहे, विशेषतः गुलमोहर महोत्सवामध्ये त्या ज्या पद्धतीने हिरिरीनं भाग घेत होत्या आणि गुलमोहर महोत्सवाची उत्सवाची जी एकूणच सगळी मांडणी आहे, त्याचं काम आहे, त्याच्यामध्ये अगदी सिंहाचा वाटा या हर्षल राजेशिर्के यांचा होता. आणि अत्यंत उत्तम आणि संवेदनशील कवयित्री, निवेदिका म्हणून पण त्यांनी खूप चांगलं आपलं योगदान या साताऱ्याच्या कलाक्षेत्रामध्ये दिलेलं होतं. तर मंदार कोलटकर आणि हर्षल राजेशिर्के आणि मंदारचा जो मित्र होता तरुण भारतमध्ये काम केलेला तो धीरज पाटील, या दोघांच्या या तिघांच्याही स्मृतीप्रित्यर्थ आपण त्यांना श्रद्धांजली वाहूयात. मी आपणा सर्व रसिकांना विनंती, तुषार भद्रे सर या तिघांना विनंती करतो आणि या फेस्टिवलचं उद्घाटन.
तर त्या विस्तारानं ह्या सोहळ्याचं किंवा ह्या महोत्सवाचं उद्घाटन करणाऱ्या आणि माझे अगदी जवळचे मित्र किंवा माझ्या गुरुसारखे जे होते अशोक मुंडेकर, दुर्दैवाने एक दीड वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. तर त्यांची कन्या आणि आपली अस्मिता मुंडेकर भालेराव या तिघांचंही मी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांचंही स्वागत करतो. थोडा उशीर झाला, आज पहिला दिवस आहे, त्याची कारणं बरीच आहेत पण सांगणार नाही मी. पण उद्यापासून मात्र बरोबर 7:30, 7:20ला दुसरी बेल होईल, 7:30ला नाटक सुरू होईल. आणि त्याबरोबरीनं उद्या दुपारी 2 वाजता इथं लहान मुलांसाठी भव्य चित्रकला स्पर्धा आहे. तर आपल्या आजूबाजूची काही लहान मुलं असतील त्यांच्यापर्यंत ही जर पोहोचलं नसेल तर त्यांच्यापर्यंतही तुम्ही पोहोचवा की खूप चांगली स्पर्धा आहे, खूप चांगली त्याला बक्षीस आहे, चांगले परीक्षक आहेत, चांगले मार्गदर्शक आहेत. तर त्याच्यामुळे त्याचाही एक लाभ घ्यावा आपण असे मी आवाहन करेन. त्याच्याबरोबर यावर्षी आपण फेस पेंटिंग स्पर्धा घेतलेली आहे, त्यानंतर पोर्ट्रेट पेंटिंग स्पर्धा घेतली, ती राज्यस्तरीय पातळीवरची आपल्याला त्याच्या डेट्स वगैरे सगळ्या आपल्या बाहेर जो आपण बॅनर लावला आहे त्याच्यावरती आपल्याकडे जे काही तिकीट आहे किंवा प्रवेशिका आहे त्याच्यावरती जे डिटेल्स आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा इंटरेस्टेड असणाऱ्या आणि आपण सर्वांनी सुद्धा ते जरूर अटेंड करावं असं एक मी आवाहन करेन. आणि मंदारला आपण श्रद्धांजली वाहिलेली आहे, ते अत्यंत म्हणजे अत्यंत दुःखद घटना होती की एक चांगला उमदा असा कलाकार काही नवीन काही करू पाहत होता, बऱ्याच जणांना तो सहकार्याचा हात द्यायचा, तर तो गेला. तर तो ह्या एक अगदी 2-4 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे सर्व एकूण कलाक्षेत्र जे आहे, नाट्यक्षेत्र जे आहे आणि आमचं पत्रकारिताचं क्षेत्र, कारण तो तरुण भारतमध्ये सुद्धा काम करत होता आणि तो धीरज पाटील त्याच्याबरोबर होता तो, तर त्याच्यामुळे एक हादरून गेलं निश्चितपणानं. पण तरीसुद्धा शो मस्ट गो ऑन आणि आपण थांबता उपयोगाचं नाही. आणि दुसरी गोष्ट, मगाशी माझा जो काही अत्यंत तरुण वगैरे असा उल्लेख केला, तर साधारणपणे मी असं ठरवलेलं आहे की 100पर्यंत आपण हा कार्यक्रम करत राहायचा. तर त्याच्यामुळं कारण काय आहे की कोण करत नाही, कुणाला काही पडलेली नाही. आणि अलीकडे मी बघतो की ही जर आपण नाही केलं तर कोण करणार नाही. आणि मग त्या चळवळीनं मी फिरत असतो, पैसे गोळा करत असतो, क्राऊड फंडिंगमधनं लोकांना आव्हान केलं तर लोक 100 रुपये देतात मला आणि अजूनही मला देत आहेत. तर जोपर्यंत तुम्ही सगळे मला पैसे देत आहे तोपर्यंत मी हे करत राहणार आहे. आणि कारण का तर ही चळवळ आहे, एक सांस्कृतिक सातारामधलं जे वातावरण आहे आणि त्याचं संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देश पातळीवरती त्याची दखल घेतली जाते, फक्त आपल्याला त्याचा अंदाज नसतो. पण हे करत राहिलं पाहिजे आणि मी ते करत राहणार आहे. मी अधिक बोलत नाही आहे कारण उशीर झालेला आहे, पण तरी सुद्धा समजावून घ्या, कारण ह्यानंतरचे जे कार्यक्रम आहेत ते पण खूप चांगले आहेत. तर मी सुरुवातीला आता म्हणजे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आपण आता कार्यक्रम जास्त न लांबवता आजच्या हे आपले जे प्रमुख पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत तर त्यांचं मी एक आपले एक स्मरण, एक सन्मान चिन्ह आणि एक पुष्पगुच्छ देऊन त्यांचं मी स्वागत करतो. सर्वप्रथम हरीजी पाटील.
उसे दफनाया जाता है, कबर खोद के देखो, तालियों की बौछार में पाया जाता है. एका कलाकाराचं जाणं किती वेदनादायी आहे हे परवा आम्ही खूप जवळून पाहिलं. मंदार हा आमच्या कला, नाट्य, पत्रकारिता विश्वाचा फार जवळचा भाग होता. मंदार आणि त्याचा सहकारी म्हणजे आमचा सगळ्यांचा सहकारी धीरज यांचं सातारच्या वृत्तपत्रसृष्टीतनं, नाट्यसृष्टीतनं, कलाक्षेत्रातनं आणि थिएटरच्या जगतातनं जाणं, त्याची ही एक्झिट ही आम्हा सर्वांना चटका लागून जाणारी एक्झिट आहे. परंतु जसं तुषार काकांनी मगाशी सांगितलं की शो मस्ट गो ऑन, घंटा वाजलीच पाहिजे, हे थिएटर चालू राहिलं पाहिजे. काका, तुमची ही तळमळ, ही जिद्द निश्चितच अनेक वर्षे आमच्यासारख्या सहकाऱ्यांना प्रेरणा देणारी आहे. या फ्युजन आर्ट फेस्टिवलचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. गेली कित्येक वर्षे तुषार काका अत्यंत तळमळीनं हा फेस्टिवल भरवतात. मला आठवतंय, मी पत्की सर इथं आहेत, माझे मार्गदर्शक आहेत अनेक वर्षाचे. या थिएटरमध्ये माझ्या पत्रकारितेच्या उमेदवारीच्या कालावधीमध्ये इथं मी समर्थ एकांकिका कव्हर करायचो आणि काका STच्या सुद्धा आंतरराज्य नाट्यस्पर्धा मला वाटतं असायच्या आणि 3-3 तास कव्हर करून दुसऱ्या दिवशी त्याचं कव्हरेज मी पुढारीमध्ये द्यायचो. नाट्यक्षेत्राशी माझा हा संबंध तुषार काकांमुळे झाला. एकांकिकांमध्ये भाग घ्यायचो, एकांकिकांच्या कव्हरेजलाही असायचो. भक्तीला कदाचित आश्चर्य वाटत असेल, पण तू एकांकिका खूप नंतर केल्यात, मी आधी एकांकिका इथे केलेल्या आहेत. म्हणजे मला सगळी नाटकं करता येतात हे तुला आवर्जून मला सांगायचंय. तर या सगळ्या चळवळीचा खूप आधीपासून भाग आहे. त्यामुळं तुषार काका जे काय प्रयत्न करतायत त्याला किती कष्ट लागतात, कधी कधी 4-4 प्रेक्षकांमध्ये सुद्धा इथं एकांकिका झालेल्या आहेत, हे खूप जवळून माझ्यासारख्या पत्रकारांना त्यावेळेस पाहिले आणि त्यामुळे या क्षेत्राविषयीचं आकर्षण, या क्षेत्राविषयीचा आदर खूप कित्येक वर्षापासून आहे. कमी प्रेक्षकांमध्ये सुद्धा जरी एकांकिका झाल्या असल्या तरी कलाकाराला गर्दीपेक्षा दर्दी माणसं आवडत असतात. त्यामुळे ही दर्दी प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये काका तुम्ही हा फेस्टिवल भरवताय. या फेस्टिवलला मनापासून सातारकरांच्या वतीनं आम्ही सर्वजण शुभेच्छा देतो. जिथं जिथं तुम्हाला आमची आवश्यकता असेल तिथे तिथं आम्ही कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी उभे असतो. असंच भविष्यकाळात सुद्धा या नाट्यसेवेचं काम तुमच्या हातून घडत राहावं. आणि जे मगाशी गांभीरे सरांनी सांगितलं की अशाच पद्धतीनं तुम्ही सातत्यानं तुम्ही 100 वर्ष म्हणता, आम्ही म्हणतो की पिकल्या पानाचा देठ हा सातत्यानं हिरवाच राहिला पाहिजे आणि हा हिरवा देठ सातत्यानं आम्हाला पाहण्याची संधी या थिएटरवर मिळावी अशा शुभेच्छा सदिच्छा देऊन थांबतो. Thank you very much.
समोरील सर्व मान्यवर, मला याची रास्त कल्पना आहे की वेळ आणि जागा या काळामध्ये अत्यंत ताकदीने विकायला काढलेली आहे आणि ही जागा अतिशय महत्त्वाची आहे आणि आपल्या सगळ्यांचा वेळही अतिशय महत्त्वाचा आहे. मला एवढं सांगायचं आहे की तुषार बद्रे सर आणि आम्ही जवळजवळ 91 सालापासून त्यांच्या संपर्कात आणि या प्रवाहात आहे. खरं तर 2500 वर्षांपूर्वी भारतीय नाट्य चळवळ सुरू झाली. भरतमुनीने 2200 वर्षांपूर्वी त्याचा नाट्यशास्त्रावरचा ग्रंथ लिहिला आणि तो एवढा ज्याला स्फटिक शुद्ध म्हणू आपण, ज्याच्यामध्ये आजही काही बदल करण्याचं धाडस किंवा त्यातलं जे मूळ तत्व आहे त्याच्यामध्ये बदल करण्याचं धाडस किंवा होऊ शकलेलं नाही आहे. थोडक्यात 64 कला आहे, 9 रस आहे आणि पंचेंद्रियांच्या द्वारे आपण त्याचा सगळ्याचा अनुभव घेत असतो. हा सगळा जर काही आपण लसावी काढत गेलो तर अतिशय महत्त्वाच्या अशा ठिकाणी आपण सगळे जमलेलो आहोत. आपली पंचेंद्रिय असतील आणि 9 रस याचा जो काही महोत्सव तुषार सर करतायत, अतिशय महत्त्वाचा हा महोत्सव आहे. केवळ मनोरंजन नाही तर आपल्यामध्येही काहीतरी जागृती, जाणीव जागृती, आपल्या वैचारिक असेल, साहित्यिक असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्याच विचारांमध्ये उन्नयन व्हावं या दृष्टीने सुरू केलेला हा महोत्सव आहे. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवूया. अतिशय महत्त्वाची गोष्ट सर करतायत आणि त्यांनी सांगितलं की मी करत राहणार आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण परिस्थिती अशी असते की हळूहळू माणसाला उदासीनता येत जाते आणि आपण दरवेळेला प्रतिक्रियावादी होतो, प्रतिसाद देणं फार कमी होत राहतं. तुषार सर ज्या पद्धतीने प्रतिसाद या सगळ्या प्रतिक्रियेला देत आहेत ती पण कौतुकाची बाब आहे. तेव्हा मला असं वाटतं की 2500 वर्षांपूर्वी जी काही दिंडी भरतमुनींनी सुरू केली त्याची अतिशय योग्य अशी पताका घेऊन तुषार सर या दिंडीमधले वारकरी आहेत असं मला वाटतं. आणि ती वारी अशीच म्हणजे केवळ हा 2500 वर्षांचा एक मोठा कालखंड त्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे अशी कुठली उदासीनता त्यांच्यामध्ये येणार नाही. पिकल्या पानाचा देठ हिरवा नाही, अख्खं पानच हिरवं राहील असं मला वाटतं. देठापर्यंत कशाला जायचं आपण, अख्खं पान हिरवं राहील. आणि या सगळ्या मंडळींना म्हणजे पुण्यापासून, मुंबईपासून ते कोल्हापूरपर्यंत आणि महाराष्ट्रातल्या इतरही ठिकाणच्या अनेक कलाकारांना आपल्याला इथे जी काही पाहण्याची, अनुभवण्याची संधी मिळते त्याकरता सातारकरांच्या वतीने मी खरं तर आभार मानतो. आणि अतिशय दर्जेदार सर्व प्रकार कला, साहित्य आणि संस्कृती या सगळ्याचा एक मोठा फ्युजन ज्याला नाव दिलेलं आहे आर्ट फ्युजन, त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना सहभागी होण्याचं खरं तर एका अर्थाने भाग्य इथे लाभतंय. तेव्हा पुन्हा एकदा तुषार सर, त्यांची टीम आणि त्या सर्व संयोजकांसह सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आहेत.
जिथे कमी पडेल तिथे आम्हाला नक्की हाक मारा, काही ना काहीतरी मदत आम्ही नक्की करू, हे पुन्हा एकदा सांगतो. आणि खरं तर त्यांनी ही सुरुवात केली, आपल्याला हे पुढे न्यायचं आहे अशी जर काही भावना आपली असेल तर हे अविरत, अखंड आणि अनंत सुरू राहील असं मला वाटतं. पुन्हा एकदा आभार मानतो. मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दलही आभार मानतो. तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, धन्यवाद.